नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. आज भास्कर जाधव यांची चिपळूणमध्ये सभा. भास्कर जाधव पक्षात नाराज असल्याच्या चर्चांना उधाण. राजापूरमधील कोंडे येथे लागला वणवा. वणव्याच्या आगीत आंबा काजू झाडे जळून खाक. 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण. डॉक्टर सुरेखा पाटील यांना विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा पुरस्कार. विशेष उल्लेखनीय कामगिरीबद्दल महिला दिनी पुरस्कार प्रदान. आणि रत्नागिरीतील साखरपा येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन खासदार विनायक राऊतांच्या हस्ते संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. आमदार भास्कर जाधवांनी कार्यकर्त्यांना भावनिक पत्र लिहून पत्रातून चिपळूणच्या आजच्या सभेसाठी साद घातली आहे. आज 10 मार्चला ही सभा भास्कर जाधव घेणार असून या सभेपूर्वी भास्कर जाधव पक्षाची साथ सोडणार अशा चर्चांना उधाण आले. यावर खासदार विनायक राऊत यांनी भास्कर जाधव यांच्याशी माझी चर्चा झाली असल्याचे सांगत भास्कर जाधव यांची नाराजी त्यांनी फेटाळून लावली आहे.
नाही, भास्कर शेठ यांच्याशी ह्याच विषयावर सकाळीच माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनाही मी सांगितलेलं आहे, तुम्ही नगरविकास खात्याचे मंत्री होता, खूप अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून भास्कररावांकडे आम्ही पाहतो. त्यांना मी विनंती केलेली आहे, ज्यांचा 100% अभ्यास करून कोकणवर होणारे दुष्परिणाम सुद्धा तुम्ही सुद्धा मांडा असे विनंती केलेली आहे.
पण नाराज आहेत ते घरी आहेत ते?
नाही, नाराज नाही. उद्या त्यांनी सामुदायिक आपल्या कार्यकर्त्यांसाठी भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
नाराज नाही पण शांत झाले त्या गुहागरनंतर भास्करराव. काय म्हणते, आज पत्रक पण काढलंय, काहीतरी वाचलं आम्ही व्हॉट्सअपवर.
नाही, त्यांनी ज्या पद्धतीने भास्करराव जाधव यांची मी निंदा नालस्ती म्हणत नाही, पण ज्या विकारी वृत्तीने त्यांच्यावर जी टीका केलेली आहे दळबद्री लोकांनी, हे महाराष्ट्राला शोभा देणारी नाही, हिंदू संस्कृतीला शोभा देणारी नाही, भारताच्या कोणत्याही धर्मियांना शोभा देणारी नाही. आणि त्यामुळे भास्करराव नक्कीच त्यांचे मनामध्ये दुःखी असतीलच, पण हा हरणारा शेर नाहीये. भास्करराव म्हणजे पळून जाणारा शेर नाहीये. ते त्याचा उपट काढणार आणि ज्यांनी ज्यांनी विकार म्हणजे घाण ओकलेली आहे स्वतःच्या तोंडातून, त्याला चांगला सुसंस्कृत शब्दामध्ये नक्कीच ते उत्तर देतील.
त्या घटनेनंतर
100% उभे राहिलेलो तर आम्ही त्या समोरच्या माणसांचा जो काय पंचनामा करायचा तो केलेला आहे आणि भास्कर जाधव सक्षम आहे, तेच आमच्या पाठीशी नेहमीच उभे राहतात. त्यामुळे भास्कररावांच्या पाठीमागे 100% शिवसेना आहे हे माननीय उद्धव साहेबांनी त्याच दिवशी सांगितले.
उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी कोकण उद्ध्वस्त केलाय असा घणाघाती आरोप खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषदेत केलाय. हिंमत असेल तर त्यांनी जीआरच्या विरोधात उतरावं असं आव्हान देखील राऊत यांनी सामंत आणि केसरकरांना केलंय.
उदय सामंतांना सुद्धा स्वतःची खुर्ची टिकवणं हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. कोणत्याही पक्षात जाऊ दे, माझी खुर्ची टिकली म्हणजे मी टिकलो. मग स्वतःचा ड्रीम मंत्रीपद मिळवणं म्हणजे दुर्दैवाने उदय सामंत काय किंवा तिथे केसरकर काय, दोन्ही सत्तेचे लाचार आहेत. कोकणचं वाटोळं झालं तरी त्यांना त्याचं देणं घेणं नाही, स्वतःचे पोट भरलंय मस्तपैकी, त्यामध्ये ते सुखी आहेत. म्हणून माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही खऱ्या अर्थाने जर कोकणचे तारणहार म्हणायचा प्रयत्न करत असाल त्या जीआरच्या विरोधात रस्त्यावर उतरा, नाहीतर तुम्हाला घरात बसवण्याचं काम कोकणवासीय करतील.
रत्नागिरी sindhudurg जिल्ह्याचे खासदार विनायक राऊत यांच्या प्रयत्नाने साखरपा कोंडगाव भागातील अनेक विकास कामांकरिता निधी देण्यात आला. या कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी साखरपा ते कोंडगाव बाजारपेठेतून ढोलताशांच्या गजरात खासदार विनायक राऊत यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भडखंबा येथे जेसीबीमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. 101 महिलांनी विनायक राऊत यांचे औक्षण केले. यावेळी पंचक्रोशीतील भडखंबा गावातील जागृत स्वयंभू व प्रसिद्ध मंदिरात राऊत यांनी दर्शन घेतले. प्रसंगी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यानंतर भडकंबा गावच्या नावाचे डिजिटल बोर्ड व सेल्फी पॉईंटचे उद्घाटन खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते संपन्न झाले. तर भडकंबा गावातील विविध मंजूर कामांचे भूमिपूजन व महिला मेळावा देखील यावेळी घेण्यात आला.
पण धनुष्यबाण पेलवण्याची ताकद प्रभू रामचंद्राच्या हाती होती, त्यामुळे हे धनुष्यबाण पेलवण्याची ताकद ही खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्याच शिवसैनिकांमध्ये, गद्दारांच्या ह्या टोळक्यांमध्ये नाही. आणि म्हणून तरी सुद्धा जगदंबेच्या हातात आलेली ही जी मशाल, पुन्हा एकदा जगदंबा म्हणाली, घाबरू नका, घ्या मशाल आणि जाळून टाका अंधाराला, जाळून टाका बेईमान लोकांना. प्रत्यक्ष जाळा नको, जाळू नको, त्यांची वृत्ती जाळा.
आणि म्हणून पुन्हा एकदा निवडणुकीला आम्ही येऊ ना, त्यावेळेला मशाल चिन्ह असेल, त्या मशाल चिन्हाच्या समोर आपल्या माणसाचं, आपल्या बंधूला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी कुठेही कंजूशी करणार नाही याची खात्री आहे. पण केदारलिंगाकडे प्रार्थना करेन, बाबा आज तुझ्या सगळ्या रयतेला सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे दिवस दाखवू, त्यांच्या माध्यमातून मिळणारे आशीर्वाद आम्हाला कायमस्वरूपी राहो.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान, महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ सिंधुदुर्ग, महाराष्ट्र शासन अंगीकृत उपक्रम यांच्याद्वारा हिरकणी लोकसंचलित साधन केंद्र कणकवली नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण उद्यम विकास प्रकल्पांतर्गत नवतेजस्विनी महोत्सव महिला बचत गट उत्पादित वस्तूंचे तालुकास्तरीय भव्य प्रदर्शन व विक्रीचं उद्घाटन आमदार nitesh rane यांच्या हस्ते करण्यात आलं. महिलांना एकत्र करून बचत गट स्थापन करणे ही बाब सोपी आहे, मात्र त्या महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला उत्तम बाजारपेठ उपलब्ध करून देणे महत्त्वाचे आहे. महिला सशक्तीकरणाचे काम महिला व बालविकास विभाग मंत्री अदिती तटकरे या उत्तमरित्या करत आहेत. महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत अशा प्रदर्शन व विक्रीच्या माध्यमातून महिलांना एक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे, असे प्रतिपादन यावेळी आमदार nitesh rane यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत, जिल्हा बँक संचालिका प्रज्ञा ढवण, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, माजी नगरसेविका मेघा गांगण, संजना सदडेकर, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक नितीन काळे, हिरकणी लोकसंचालित साधना केंद्र कणकवलीच्या अध्यक्षा उद्यमती देसाई, व्यवस्थापक सीमा गावडे आदी यावेळी उपस्थित होते.
आपल्याला विनंती असेल, आपल्या शुभ मॅडमांचा आज वाढदिवस सुद्धा आहे, संजना सावंत मॅडम.
ratnagiri जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील कोंडे येथे मुंबई गोवा महामार्गावर वणवा लागल्याची घटना घडली आहे. या वणव्यामध्ये लाखो रुपयांची हानी झाली असून आंबा, काजू इत्यादी झाडे जळून खाक झाली आहेत. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आले. ही आग विझवण्यासाठी कोंडे येथील ग्रामस्थ व तरुणांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु आगीवर नियंत्रण करणे शक्य नसल्याने अखेर राजापूर नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. याच ठिकाणी महामार्गालगत नर्मदा पेट्रोल पंप असल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. अखेर तब्बल 2 तासाच्या अथक प्रयत्नांनी या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले.
रायगड जिल्ह्याच्या पेण तालुक्यातील सुहित जीवन ट्रस्टच्या संस्थापिका तथा अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांनी बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांच्या क्षेत्रात केलेल्या विशेष उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा सामाजिक कार्याची दखल घेत झी मीडिया झी 24 तास वृत्तवाहिनीने महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या शुभहस्ते त्यांना विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा हा उत्कृष्ट बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांच्या क्षेत्रात केलेल्या विशेष उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित केले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध चॅनल झी 24 तास यांच्या विकास महाराष्ट्राचा आवाज रायगडचा या कार्यक्रमात सुहित जीवन ट्रस्टच्या संस्थापिका तथा अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांना माननीय उदय सामंत उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री रायगड व माजी आमदार प्रशांत ठाकूर व झी 24 तासचे संपादक निलेश खरे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात रायगड जिल्ह्यातील नामांकित डॉक्टर्स, वास्तुशास्त्र विशारद, समाजसेवक, प्रशासकीय अधिकारी, विकासक, उद्योजक इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील विविध क्षेत्रांमधील अनेक मान्यवर व्यक्ती आवर्जून या सोहळ्यासाठी उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल डॉक्टर सुरेखा पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक होते. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचे व्यासपीठ, फक्त माझे कोकण.